नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामधून एक मोठी बातमी येत आहे. बिग बॉस मराठीवर प्रेक्षक प्रचंड नाराज आहे आणि त्यामागचं कारण देखील तसंच आहे. मित्रांनो, मागच्या आठवड्यामध्ये भाऊचा धक्का न झाल्यामुळे प्रेक्षक खूप नाराज होते आणि त्यांना असं वाटत होतं की ह्या आठवड्यामध्ये त्याची कसर भरून निघेल आणि Ritesh Deshmukh यांच्यासोबत भाऊचा धक्का हा होईल. प्रेक्षक खूप उत्सुक होते की Ritesh Deshmukh यांना ह्या आठवड्याच्या भाऊच्या धक्क्यावर पाहता येईल. या आठवड्यात देखील भाऊचा धक्का न झाल्यामुळे प्रेक्षक कुठेतरी नाराज दिसत आहेत. ह्या आठवड्यात देखील Ritesh Deshmukh हे भाऊच्या धक्क्यावर आले नाहीत आणि भाऊचा धक्का झाला नाही, यामुळे प्रेक्षक कुठेतरी संतापले आहेत. याचमुळे प्रेक्षकांनी Ritesh Deshmukh आणि बिग बॉस यांच्यावर अत्यंत वाईट प्रकारे टीका करण्यास चालू केलं आहे. हीच फालतूगिरी करायची होती तर शो चालूच का केला? आधीच शंभर दिवसांचा शो तुम्ही सत्तर दिवसांवर आणून ठेवला आहे, त्यात भाऊचा धक्कासुद्धा नाही, त्यामुळे प्रेक्षकांची अपेक्षा भंग केली. Ritesh Deshmukh जर पुन्हा आला तर त्याला हकलून द्या, इतक्या वाईट प्रकारच्या कमेंट प्रेक्षकांनी केलेल्या आहेत. अशा प्रकारे प्रेक्षकांनी Ritesh Deshmukh आणि बिग बॉस या दोघांच्यावर अत्यंत वाईट प्रकारे टीका करण्यास चालू केलेली आहे. तर ह्या आठवड्यातसुद्धा भाऊचा धक्का बघायला न मिळाल्यामुळे तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.